हे आता जे मुळं बिळं फुटलेलं आहे ती बाजूला निघेल सगळं, पण काय हे खराबच माल आहे. हे काय याला जर ते ट्रेमध्ये घातलं तर हे काय उगून येत नाही, कारण ही मुळे एकदा सुटली की हे डोळा बाद झाला, हे एक्स्ट्रा डोळा हे काय वाढत नाही. हे तर ही वैरणीलाच जातं सगळं. आणि हे जे आहे हे पण जनावरांच्या चाऱ्याला जातं. राहिलेला फक्त डोळामधला जो आहे हा चांगला ह्या दर्जाचा, तर हा डोळा फक्त त्याच्यामध्ये आपण ट्रेमध्ये लावतो. आणि इथं चार वेळा सॉर्टिंग होतं जवळपास, म्हणजे हे बियाणं ह्यातनं जे खराब निघते ते काढलं जातं, इथं मजुरांच्याकडनं काढलं जातं. आणि शेवटी तुम्हाला रोपं देताना जी खराब रोपं त्या ट्रेमध्ये असतात एकसारखी बघा ती काढून टाकलेली आहेत बघा, ती चालल्यात, ती काढून टाकली जातात आणि चांगली सशक्त रोपं जी एका ट्रेमध्ये सत्तर भरली जातात. म्हणजे तीन चार वेळा सॉर्टिंग होते आणि त्यानंतर मग रोप फायनल डिस्पॅच होतं. म्हणजे खराब रोप किंवा त्या कुठं तर नजर चुकीने एखादं राहत असेल पण शंभर टक्के
नाही नाही हे नाही.
ह्याच्यामध्ये
चला ते नंतर पहा, ते त्यांचे गुन्हे करून घ्या, मग पाहू आपण परत.
एक मिनिट मावशी.
भिजू घालते ते.
आता हे ह्याच्यामध्ये दोन प्रकारच्या प्रक्रिया केल्या जातात. त्याच्यामध्ये एक आहे कीटकनाशक आणि बुरशीनाशकाचं द्रावण. कीटकनाशक आणि बुरशीनाशकाच्या द्रावणामध्ये एकदा बुडवलं जाते. आणि दुसरं जे द्रावण आहे चुन्याचं द्रावण आहे, म्हणजे चुन्या चुना पाण्यामध्ये मिक्स केला जातो. हे कशासाठी, जे जून बियाणं थोडं कुठलं खालच्या एक दोन तीन कांड्या असतात त्याच्यामध्ये ती साखर तयार झालेली असते, ती जास्त जर साखर असेल तर ही उगून येत नाही आणि साखर जर कमी असेल तर उगून येते. चुन्यामुळे काय होते, त्यातली साखर सगळी बाहेर काढली जाते, साखरेचं प्रमाण कमी केलं जातं, ह्यासाठी ही चुन्यामध्ये बुडवलं जाते चांगली उगवून मिळण्यासाठी. आता हे करताना इथं परत व्यवस्थित सॉर्टिंग करून ह्या अशा पद्धतीने ही ट्रे भरले जाते. बघा इथलं जर बारीक सारीक असलं तर ते प-, बघा, ते पलीकडे काढलं जातंय, इथं फेल असलेलं खराब असलेलं, आणि चांगलं असेल तेवढंच ह्याच्यात भरलं जातं. जे मोठं बियाणं त्या ह्या गोल ट्रेमध्ये बसत नाही तर ते चौकोनी ट्रे बघा त्या कोपऱ्यात आहेत बघा, त्या कोपऱ्यात हे ते ट्रे, ते ट्रे घ्या मावशी, चौकोनी आकार नाही नाही वर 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 डोळा जर तुम्ही बघितला तर एका लाईन मध्ये आहे बघा, कांडी जशी असते तशी एका लाईन मध्ये, नाही तर हे ही ह्या बाजूला आणि हे असं बसवलं नाही तर नाही का, हे एकाच बाजूला आहे तुम्ही बघितलं तर, कारण काय हे उगवताना एकसारखं उगवलं उलटी पालटी पण नाही, डोळा सगळा वरच्या दिशेने असला पाहिजे.
डोळा डोळा तर खाली लावतो का वर वर ठेवायचा ना डोळा? हा हा हा. ते उलटी पालटी बी नाही झाली पाहिजे.
जे आता लय मोठं बियाणं निघतंय तसलं तर ते हे असं चौकोनी आकाराच्या ह्याच्यात बसवलं जातं, कारण त्या गोल ह्याच्यामध्ये बसत नाही.
आणि डोळ्याचं तोंड. हा, मोठं.
रेट आता या वर्षी एक हजार रुपये वाढलं, रॉ मटेरियलच मिळालं
आपण आपण
न. हे जो प्लॉट खालीपर्यंत दिसतोय हा एकूण तीन एकराचा प्लॉट आहे सगळा. हा ह्यामध्ये वेगवेगळे प्रयोग केलेत. आता ह्याच्यामध्ये काय केलंय, काही ठिकाणी कांडी लागवड लाग केल्या, काही काही रोप लागवड आहे. आता ही बाजू दिसते तुम्हाला, ही कांडी लागवडीची बाजू आहे. ही पूर्ण कांडी लागवड एका वेळेला केलेली आहे. हा हे ह्यो तुम्हाला बोर्ड दिसतोय का तिथपर्यंत? हा हा बोर्ड दिसतोय तिथपर्यंत, आणि तिथनं पलीकडे रोप लागवड आहे. आता ऊसामध्ये उंचीमध्ये फरक बघा, ही ही उंची बघा, ती उंची बघा ऊसाची. म्हणजे ह्याच्यामध्ये
ही कांडी लागवड करले.
ही कांडी
कांडी लागवड केल्या एकाच दिवशी बावीस डिसेंबरला, बावीस डिसेंबर दोन हजार चोवीसला कांडी लागवड पण केल्या, रोप लागवड पण केल्या.
हां.
कांड्यामध्ये तीन चार कांड्याचा फरक आहे, बरोबर? एवढा फरक, एवढा हा मला लांबून काय त्याला
मोजा एखाद्याच्या कांड्याला झालं लांबून मोजा पण
एक दोन तीन
चार पाच सहा
बेण्याचं आहे म्हणून.
चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा.
पाच सहाच कांडे त्याला.
डिसेंबरला पंधरा कांड्या घेत्या.
मी गेलो नऊ कांडे.
पंधरा.
दहा नऊ दहा नऊ दहा.
नऊ दहा आहे, नऊ दहा.
आठ नऊ दहा, आठ नऊ दहाच आहेत
हा हा. एक कांडी का
पलीकडे
मिनिमम.
दोन, एक कांडी का दोन कांडी सर?
कुठले?
दोन दोन डोळा पद्धत एकच
एक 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 सिंगल सिंगल single
एक डोळा.
single single डोळा आहे का?
सिंगल डोळा, सिंगल डोळा लावला,
किती फुटावर?
निघाली वेळ गेला, निघाली वेळ गेला.
सिंगल डोळा दीड फुटावर लावलेला आहे. संख्या पण ह्याच्यात पाहिजे अशी आपल्याला बसलेली नाही. हा, आता तुम्ही इकडच्या बाजूलाच मागं परत बघा, पाण्यावर करतो.
नाही.
ही उभा राहिलाय का पोरगा, इथनं पलीकडे ड्रीप आहे आणि इथनं इकडं पाट पाणी.
लागवड ऊसच हेच.
एकच दिवस ऊसाची लागवड रोपच आहे, दीड फुटावरच लावलंय, जमीन एकसारखीच आहे, पाणी फक्त ह्याला पाटानं जातंय, ह्याला ड्रिपनं जातंय पाणी.
त्याचे फुटवे पण पहा.
ह्यो भारी ऊस.
फुटे नाही, कलर बघा की.
नाही, ऊस भारी नाही.
हा ना, ड्रिपचा
ड्रेप नाही ते क्वालिटी पुन्हा सगळीच
आता त्यांनाच वाटलं.
हम्म ड्रीपवर भारी पडत आहे.
वीस एम एम.
तर उभं राहून कसं आहे, कंटाळा येतो थोडा, समजा तो पाणी.
आता ह्या ज्या दोन लाईन दिसतात तुम्हाला, ही एक लाईन आणि ही एक लाईन, ही कोईमतूरवरनं आपण जे प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये टिश्यू कल्चरच्या लॅबमध्ये तयार केलेलं ऊसाचं रोप जे असतं, तर ते ऊसाचं रोप आणून असं आपण हे बियाणं तयार करतो. आता ह्या बियाण्याचा वापर आपण परत मेन हा असा ह्यो सीड प्लॉट तयार करायला करतो आणि ते हा सीड प्लॉट कटिंग होऊन नर्सरीत जाणार आणि तुम्हाला त्याचं रोप मिळणार. म्हणजे एक सीझन इथं लावावं लागतं, दुसरा सीझन परत शेतात लावायचं आणि त्या दुसऱ्या सीझनला तयार झालेल्या ऊसाचं रोप नर्सरीतनं मिळतं. हे सेकंड स्टेजचं बियाणं, म्हणजे हे आहे, हे ब्रीडर बियाणं ह्याला म्हणलं जातं. सोयाबीनमध्ये तुम्ही जर कोण बीजोत्पादनाचा कार्यक्रम जर घेत असाल तर त्यामध्ये बघा ब्रीडर बियाणं तुम्हाला दिलं जातं.
माझे प्लॉट आहे ब्रेडरचे.
हा, ब्रीडर बियाणं दिलं जातं आणि ब्रीडर बियाण्यापासून मग फाउंडेशन बियाणं आणि फाउंडेशनपासून सर्टिफाईड बियाणं. तर अशा पद्धतीने हे ऊसाचे स्टेजेस वाढवले जातात. तर हे टिश्यू कल्चरचं जे आहे ह्याच्यामध्ये ब्रीडर बियाणं सुरुवातीच्याच थोड्या स्टेजमध्ये ह्याला थोडीशी जाडी कमी असते, पण नंतर तुम्ही जशी लागवड वाढवता पुढे, आता पलीकडली मागली जी लागवड आहे तर ह्या बियाण्यापासूनच पुढची केलेली लागवड आहे, तिची जाडी तुम्ही बघा कशा पद्धतीने. चला
डबल नळीच टाकावं लागते ना मग.
बेड पा, बेड पा, बेड केवढा आहे.
भर.
भर पा तिची भर आणि सगळी सारखी आहे, मध्ये नाली नाही झालेली.
जाऊ द्या, चला निम्मे निम्मे चला आत चला, चला निम्मे आत चला, या बाजूला निम्मे इकडल्या बाजूला आत चला, चला पलीकडे चला.
भर भर अशी सारखी आहे. आपल्या नाली होती इकडे भर
हे बघा, सात फुटाच्या सरीमध्ये ह्या लाईन टू लाईन अंतर जे आहे ते लाईन टू लाईन अंतर सात फूट आहे, बरोबर? दोन रोप, आता इथं रोप तुम्हाला काय दिसणार नाही, ते सगळं एकसारखं झालंय. त्या दोन रोपातलं अंतर एकच फूट ठेवलंय, म्हणजे एका गड्ड्यामध्ये आपल्याला सात ऊस राहिलं पाहिजे. एक लक्षात ठेवायचं, लागवडीचं अंतर हे हे लागवडीचं म्हणजे दोन ओळीतलं आणि दोन रोपातला अंतराचा गुणाकार करायचा कायम.
काल लिहून घ्या बरं दुसरं.
समजा पाच बाय दीड केलं तर किती उत्तर येतंय? साडेसात.
सात ऊस एका गड्ड्यात ठेवायचे. सात बाय एक, सात बाय एक केलं तर किती होतंय? सात गुणिले एक सात.
हे ऐका महत्वाचं काय सांगू
सात ऊस एका गड्ड्यात ठेवायचे. पाच गुणिले पाच बाय दोन अंतरावर लागवड केली, समजा पाच फूट सरीतलं अंतर आणि दोन रोपातलं अंतर दोन फूट ठेवलं तर पाच दोन्ही किती? दहा. दहा ऊस एका गड्ड्यात ठेवायचे. ही कॅल्क्युलेशन आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता ह्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर रनिंग दहा फुटामध्ये तुम्हाला सात फुटाच्या सरीत सत्तरच ऊस गावणार. तुम्ही खाली बघा, बारकासारखा मरकासारखा ऊस दिसतोय का ह्याच्यात कुठं?
पुढं आहे का एक्स्ट्रा वाढ आहे का काय आहे का काय आहे?
एक सुद्धा मरकासारखा ऊस तुम्हाला दिसणार नाही. आणि यातलं काढलेलं नाही, मरक काढलेलं नाही आहे, असंच आहे, पाचट सोललेलं नाही, काही सोललेलं नाही. तुम्ही आता या कांड्यातलं अंतर कशा पद्धतीनं पडायला एक गोष्ट बघा. दुसरी गोष्ट, वरचं दोन पानातलं अंतर किती मोठं पडायलंय बघा. दोन पानातलं जेवढं अंतर जास्त पडेल तेवढं कांड लांबडं पडणार आहे. जेवढं कांड लांबडं पडेल तेवढं आपल्याला वजन चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. बुडक्याकडचे कांडे आता मागच्या बाजूला तुम्ही जर बघितलं, तुमच्या मागच्या बाजूला बघा किंवा इकडल्या बघा, हे ह्याला कशा पद्धतीने जाडेल. ह्याला पाणी पाटाना अजिबात नाही. ड्रीपच्या नळ्या दोन आहेत, तिकडल्या बाजूला एक आहे, इकडल्या बाजूला एक आहे. ह्याला भर जी लावल्या तो बेड बघा कशा पद्धतीने तयार केलाय. तिकडे जवळपास दीड फूट केलाय आणि इकडच्या बाजूला दीड फूट, म्हणजे ड्रीपची लाईन बरोबर वरच्या वर बसत्या. पाणी किती लागेल याला?
भरलंय खालती.
फक्त एक तास पाणी लागतंय रोज रोज फक्त एक तास पाणी लागतंय.
रोज
आणि हे पाणी जे आहे फक्त बेडच भिजवायचं आहे. मधलं इथं आता हे पावसानं ओलं झालंय, उन्हाळ्याच्या काळामध्ये इथं जवळपास भेगा पडल्यासारखी परिस्थिती होती. अजिबात ह्याच्यामध्ये मध्ये पाणीच नव्हतं, फक्त आणि फक्त ऊसाच्या बुडक्यामध्ये पाणी. आणि तुम्ही ऊसाच्या ह्याच्या जर कांड्या बघितल्या तर बारा तेरा चौदा कांड्यापर्यंत, आणि वरच्या शेंड्यातनं आता पानं बाहेर पडणारे वरची पानं बघा फक्त किती अंतर पानातलं टाकून बाहेर पडायला लागले.
हम्म.
आता ह्याच्यात बघा एवढं अंतर टाकलं एका वितीचं, बघा एक वीत टाकले एक वीत कांड पडणार.
हो
ऊसाला आता जेवढी वर हिरवी पानं आहेत का तेवढ्या कांड्या बाहेर पडणार आहेत येणाऱ्या पुढच्या तीन महिन्यामध्ये.
हो ना,
मग आता ऊसाला हिरवी पानं किती मोजा
हम्म.
एक दोन तीन चार पाच सहा वाढ सोडून का
आठ आठ सात आठ सात आठ
ना ना वाडा शेंड्यातलं पण धरायचं, सुरळी सुद्धा धरायची.
नऊ दहा.
हा आहेत का दहा पानं?
हा
तर पुढच्या तीन महिन्यात दहा कांड्या बाहेर पडणार.
म्हणजे बारांदा.
बावीस.
आणि लागवड कधीची डॉक्टर साहेब?
बावीस, तीन त्रिक नऊ. लागवड बावीस डिसेंबर, एकच
एकच तर रोप.
बावीस डिसेंबर.
बावीस डिसेंबर, म्हणजे आठ महिने झाले.
एक ऊस किती?
भगवानराव
अहो, एक ऊस किती भरण नव्हती बावीस किती किलो भरण?
हा ऊस धरून चला एक पावणे दोन ते दोन किलो.
हो का?
हा
आता
म्हणजे सात फुटावरची लागवड योग्य आहे.
हो, आमच्याकडे असा तोडायलाय सध्या
हा मॅडम पाठवतो गाडी.
हा
येतो आमचा कारखाना हे आता तोडायला पाहिजे आम्हाला आता.
पट्ट मुळी पडा याच्यावर आमची. हा
हो का? आता ह्याचा अवरेज कसा आहे?
ॲव्हरेज काय आहे?
अवरेज ह्यो बारा तेरा महिन्यात ऊस तुटला तर ऐंशी टन गेला पाहिजे.
लय फायदे आपण नाही ना.
बर
हा, पण ह्यो आता काही नर्सरीला तुटणार आहे, त्यामुळे ह्याचा अवरेज काय काढणार नाही आपण. पण बारा महिन्यात तुटला, आता आठ महिने झाल्यात, अजून चार महिने आहेत, तिथनं पुढे दहा कांड्या तुमच्या आरामात वाढतात.
शंभर टक्के होतो.
बर
तर पंच्याहत्तर ऐंशी टनापर्यंत ह्याचा उतारा पडलाच पाहिजे, कारण ऊसाची जी संख्या आहे
म्हणजे आपण सत सत्ता
मगाशी
बारा महिन्यात ऐंशी.
आता
सव्वीस
मगाशी कोणतरी होतं की अकरा महिन्यात हे बघा निघाल का नाही ऐंशी टन असा ऊस असल्यावर.
आता निघतंय
सव्वीस ते सव्वीस ते सत्तावीस कांड्या फेकला आहे की नाही
बरोबर.
तेच सगळ्या गोष्टी केल्या
आता?
एका ऊसाचं वजन पावणे दोन ते दोन किलो धरून चला, आणि चाळीस हजार ऊसाची संख्या आहे सध्या एका एकरामध्ये.
बरोबर. आता विषय असा आहे की कांड्या आमच्या पण होत्या मागच्या वर्षी.
हम्म
म्हणजे या
झाला आता काल परवा.
नाही नाही, ते
पद्धतीच्याच कांड्या होत्या.
ऊस आहे बावीस बावीस एकर ऊस आहे.
ड्रीप ना.
आपण ड्रीप नाही टाकला, आपण पोत्यान टाकतो.
फुटव्यांची संख्या पण मेंटेन केली होती आम्ही किंवा जे पाहिजे त्या पद्धतीनेच केली होती.
तोच कारण सात फुटाच्या सरीमध्ये ऊसाचं एक जर टोपण बघितलं, हे ते किती आहे? चार फूट असेल, बरोबर?
हम्म.
तीन ते चार फूट आहे जवळपास. हे हे चार फूट ह्या बाजूला, म्हणजे दोन्ही बाजूची जर पानं धरली तर तीन चार फूट इकडं, तीन चार फूट इकडं, बरोबर? हे सात फुटामध्ये आठ फुटामध्ये बरोबर अशा पद्धतीने पानं राहतात ऊसाची. हा, ट्रॅक्टर ह्यात आत घालायचं म्हणलं तर बारका जाईल का नाही?
आता मास माणसाला काय अंगाला बांधलेलं मिक्स असे असे नुसतं.
आरामात. हा, मला सांगा पाच फुटामध्ये काय झालंय? अशी झाले का छत्री अशी?
हा.
हा, आता ह्याच्यामध्ये काय झालंय, खालच्या बाजूची पान आहे तिथं सूर्यप्रकाश येतोय का?
नाही.
पानांची तुम्ही ह्याच्यामध्ये पण रुंदी बघा आणि ह्याच्यामध्ये पण रुंदी बघा, फरकच जाणवणार तुम्हाला दोन्ही पानामध्ये. आता ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं, ही पानं ही जर अशा पद्धतीने झाली त्यामुळे वाळलेल्या पानांची संख्या जास्त आहे आणि ह्याच्यामध्ये वाळलेल्या पानांची संख्या कमी आहे.
हम्म.
आणि आता जी पिवळी पडल्यात ना, ही पानं कशामुळे पिवळी पडल्यात?
हम्म.
ही पाणी कमी पडले. काय झालं, आमच्याकडे नदीवरनं पाणी येतं आणि कोयनेला जास्त पाऊस पडला त्यामुळं पाणी जास्त आलं नदीला आणि अचानक मोटर काढावं लागल्या आणि मोटर बंद काढावं लागल्या, पण इथं तर ऊन आहे, पाऊस उघडला, ती अडचण झाली.
बंद.
त्यामुळे मग आता हे ड्रिपनं पाणी द्यायचं थोडं, मग परत बोरवेलचं जोडून एक दोन दिवसाच कालावधी गेला आणि जमीन ही अतिशय हलकी असल्यामुळं डायरेक्ट थोडासा पाण्याचा ताण बसला आणि ती पानं पिवळी पडली. आता ह्या ऊस एवढा झाला, समजा ह्याचं पाचट काढलं. ऊसामध्ये काय होतं, बुडक्यामध्ये बघितलं तर मरकेसारखे कोंबले असतात, बरोबर? संख्येचं नियोजन करायचं आपल्याला. एका गड्ड्यामध्ये आपल्याला ऊस किती ठेवायचे आहेत? सात ऊस ठेवायचे आहेत. समजा नऊ दहा ऊस आहेत, हा तिथले ते नऊ दहा ऊस तुम्ही पाचट काढताना त्यातलं बारीक सारीक आकारानं बारीक बिरीक ऊस तुम्ही काढून घेऊ शकताय. एका गड्ड्यामध्ये सात आठ सात आठ ऊस ठेवू शकताय. बुडका एकदा तुम्ही व्यवस्थित मोकळा केला की त्याला तुमच्या ज्या कोंबऱ्या निघतात माहिती आहे का, कोंबऱ्या म्हणजे परतचे जे कोंब येतात बघा पाच सहा महिन्यानंतर, ते एवढं जाड, त्या अशा कोंबऱ्या निघायला पाचट काढल्यामुळे मदत होते.
हम्म.
कारण का, पाचट काढल्यामुळे सूर्यप्रकाश ज्यावेळेला जमिनीपर्यंत जातो त्याला जास्तीच्या कोंबऱ्या निघतात. एक गोष्ट. दुसरी गोष्ट, हे पाचट काढ, हा बाण कोंबडे, हा पाचट काढल्यानंतर काय करणार तुम्ही, ते सरीत हातरणार, तण उठल का सरीत हातरल्यावर?
हम्म. नाही.
उठत नाही. दुसरी गोष्ट, हे काम कधी होतं, हे आपलं काम उन्हाळ्यात होते. आणि ह्याच्या वेळेला जर पाणी तुम्ही दिलं आणि त्याच्यावरनं जर पाचट असलं तर बाष्पीभवनाची प्रोसेस पूर्णपणे थांबली जाते किंवा सत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत, म्हणजे तुम्हाला आठ दिवसाला पाणी द्यायला लागतं, तिथं दहा बारा दिवस पाणी नाही दिलं तरी चालते. पण हे पाचट काढलेलं परत ते लगेच कवळं पाचट आहे, हे कुजून जातं आणि कुजलेलं परत पाचट मातीमध्ये मिक्स होतं आणि परत जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन वाढायला मदत होते.
हम्म.
तर ही एक कंटिन्युअस प्रोसेस आहे. म्हणून पाचट काढल्यामुळे फक्त ही शहाऐंशी झिरो बत्तीस जातीत काढा, दुसऱ्या कुठल्या जातीत पाचट काढायला गेला तर त्याचं डोळं फुटणार तुमचं. दोनशे पासष्टला तर पूर्ण डोळं फुटून जातात. तर त्यामुळे शहाऐंशी झिरो बत्तीस मध्येच फक्त आपल्याला ही गोष्ट करायची आहे.
बरं, दुसरा प्रश्न असा सर की आता आमच्या डोक्यात असं आहे की बा हे
हा नाही, सूर्य शहाऐंशी झिरो बत्तीसला कुठं फुटवे फुटवे फुटतात बघा. ज्या वेळेला पावसाचं जर कंडिशन जास्त असेल, नैसर्गिकरित्या हवेतला नायट्रोजन जर मातीमध्ये जास्त फिक्स झाला तर नायट्रोजनचं उलटं गुणोत्तर आहे. ते जर नायट्रोजन जास्त असेल, तुमच्याकडे ड्रीप पाहिजे त्यावेळेला एक किलो बोरॉन फक्त ड्रीपमधून द्यायचं, डोळे अजिबात फुगत नाहीत.
हम्म.
जर तुमच्या बाजूच्या कडेच्या डोळे काय काय वेळेला त्याच्यामध्ये फुटून जातात, ते मग ते नायट्रोजनचं स्थिरीकरण वीज चमकली तरी मातीत होतं, ते आपल्या हातामध्ये नाही.
हम्म.
ही फक्त गोष्ट फुटतात फुटतात
काही तर ऊसातलं म्हणजे बुडापासून शेंड्यापर्यंत पुडी होती प्रत्येक डोळ्याला.
कडेला मग त्याला बोरॉन सोडायचं फक्त.
फुटतात. बोरॉन सोडाय पाहिजे त्याला. मग बोरॉन सोडलं की डोळा फुटाय फुगायचा थांबतो.
ज्यावेळेस आभाळ जास्त आहे ना, आता आता सध्या नायट्रोजन जास्त आहे.
सर, याला असं दाबाचं आपल्याला
होय हा
पावसातून नायट्रोजन जास्त आहे.
याला दाबाचं असं.
आता चार चार पाच पाच
नाही नाही दाबू नका.
रासायनिक खताचे देऊन द्या सरला
काय दाबू नका तुम्हाला सांगतो.
हम्म.
किती दिवस वापरायचे?
तुम्ही ह्या सऱ्या एकामेकावर ज्या वेळेला दाबता तर त्या आतल्या सरीवर पूर्ण दडपा पडतो. काय ऊस दाबल्यामुळे एकतर मुळं पण योग्य पद्धतीनं राहत नाहीत, मुळं पण हलतात. आणि जर लोड एका बाजूला जर ऊसाचा असा जर पडला आणि आतल्या सरी, आता तुम्ही ही सरी मोठी आहे म्हणून ही सरी जर आत एकामेकात दाबली तर आतल्या बाजून, त्यामुळे काय होतं त्यातनं परत मरक्या निघणाऱ्या
नाही नाही पाच पाच
पण
ऊसाची संख्या जास्त आहे.
सहा सहा
एवढी जर माती लागली ना सर,
हा नाही
तर मग ते दाबाच गरज.
दाबायचीच गरज नाही.
दाबायची गरज नाही आणि दाबायचंच नाही ऊस. ऊस जर
मोकळं झालं तर
एवढी
दाबला का नाही काय होतं
ते काय
माती लागली ना
सांगतो,
झालं?
विषयच नाही, गरजच नाही.
जास्त करून तुमचं जरा पूर्व पश्चिम रान असलं तर ठीक आहे. दक्षिण हंगामामध्ये मी पण सुरूच म्हणायचो पूर्व हंगामी आता.